महाराष्ट्रभरामध्ये भारतीय जनता पार्टीकडनं सदस्य नोंदणी सुरू आहे. आपल्याला माहीत आहे की गेल्या अनेक वर्षापासून पक्षाचा नियम आहे की पक्षाची ही सदस्य नोंदणी मोहीम ही दर 2-3 वर्षानंतर राबवली जाते. आणि आपण बघितलं असेल की मागच्या जवळपास 11 कोटी सदस्य संपूर्ण देशभरामध्ये नोंदवले गेले होते, की जगातलं सगळ्यात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीची ओळख आहे. आणि आत्ता म्हणजे मागच्या 1 तारखेपासनं संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आणि त्याचबरोबर संपूर्ण देशभरामध्ये सुद्धा परत ही मोहीम चालू केलेली आहे. आणि आपण बघू शकतात की सगळीकडनं, म्हणजे महाराष्ट्र राज्याचं बोलायला गेले तर सगळीकडे अतिशय चांगला रिस्पॉन्स भेटतो आहे. प्रत्येक शहरामध्ये स्टॉल लावले गेलेले आहे, प्रत्येक बूथवर आम्ही स्टॉल लावलेला आहे की जेणेकरून जास्तीत जास्त सदस्य भारतीय जनता पार्टीचे होतील. आणि आमचे जेवढेही पदाधिकारी आहे, कार्यकर्ते आहे, आमदार असतील, सगळे लोकप्रतिनिधी असतील, नगरसेवक असतील, आमचे सगळे पदाधिकारी या मोहीममध्ये सामील झालेले आहे. आणि आपणही बघू शकतात की लोक स्वतःहून येऊन सदस्य नोंदणीमध्ये सहभाग करतायत.
सदस्यता नोंदणी अभियान 1 जानेवारीपासूनच सुरू झालं आहे, पण 5 जानेवारीला एकाच दिवशी टार्गेट ठेवलं गेलेलं आहे की पूर्ण राज्यामध्ये 25 लाख सदस्य नोंदणी झाली पाहिजे, असं पूर्ण राज्याचं टार्गेट ठेवलेलं आहे. आणि प्रत्येक विधानसभामध्ये किमान 10,000 मतदार सदस्य नोंदणी झाली पाहिजे असं एक टार्गेट ठेवलेलं आहे. म्हणून आजचं हे विशेष 5 तारखेचं अभियान आहे की ज्याच्यात आम्ही परिश्रम घेऊन 10,000पेक्षा जास्त मतदार सदस्य नोंदवण्याचा प्रयत्न करतो आहे.
नगरपालिका निवडणुकीबद्दल काय सांगाल, कधी लागणार आहे?
ते तर अजून कोर्टात केस चालू आहे ओबीसीच्या बाबतीतली. मला वाटतं या आठवड्यामध्ये कोर्टाचा, सुप्रीम कोर्टाचा आदरणीय त्याच्यात निर्णय होता काहीतरी, तो झाल्यानंतरच त्याचं इलेक्शन होऊ शकतं.
आज भुसावळ शहरामध्ये भारतीय जनता पक्षातर्फे भारतीय जनता पार्टी सदस्यता नोंदणी अभियानाची सुरुवात माननीय नामदार संजयभाऊ सावकर यांच्या हस्ते इथं सुरू झालेली आहे. आणि ही आजपासून सुरुवात होऊन आजच प्रत्येक प्रभागामध्ये जसं आम्ही विधानसभा निवडणुकीच्या वेळेला प्रचाराचं एक शेड्यूल तयार केलेलं होतं, तसं संपूर्ण प्रभागामध्ये आम्ही शेड्यूल तयार केलेलं आहे. आणि प्रत्येक प्रभागात किमान 4 ठिकाणी आम्ही हे नोंदणी अभियान राबवून भारतीय जनता पक्षाच्या या परिवारामध्ये अधिकाधिक सदस्यत्व लोकांनी घेतलं पाहिजे, आपले विचार पटवून त्यांना आम्ही आमच्या पक्षामध्ये सामील करून घेण्याचा आमचा मानस आहे. आणि येत्या काळात आदरणीय संजयभाऊ सावकर यांच्या माध्यमातून भुसावळ विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक नोंदणी होईल एवढी आम्ही या प्रसंगी ग्वाही देतो.